माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. आज आपण सुक्या खोबऱ्याच्या साठ्याच्या करंज्या करणार आहोत. ह्या आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडतात. त्या आता कशा करायच्या ते आपण बघूया. आता ह्या सुक्या खोबऱ्याच्या करंज्या करण्याकरता ही 1 वाटी मी माप म्हणून घेतलेली आहे. ही 1 वाटी मैदा, 1 वाटी बारीक रवा हे एकत्र करून मी हा गोळा भिजवून ठेवलेला आहे आणि हा 2 तास मी बाहेरच ठेवला, कारण तो रवा त्याच्यात चांगला मुरून येईल म्हणून मी 2 तास बाहेर ठेवलेला होता. ह्या 2 वाट्या मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला होता आणि हा किस मी बारीक करून घेतला आणि त्याच्यामध्ये 1 वाटी पिठी साखर मी घातलेली आहे आणि त्याचं हे सारण तयार केलेलं आहे. तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे गोडीप्रमाणे तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकता किंवा ह्याहून कमी सुद्धा करू शकता. आता ह्याला मी साठा म्हणून हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे 1.25 वाटी आणि ही छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. आता आपण ह्याचा साठा तयार करून त्या पोळ्यांना लावून नंतर आपण ह्या करंज्या तळायला घेणार आहोत. आता आपण साठा तयार करायला घेऊ. हे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे मी आणि आता त्याच्यात जेवढं लागेल तेवढंच तूप घेऊया. आता हा चांगला आपण फेटून घेऊया एक 5 मिनिटं. हलका होतो ना म्हणजे मग तो साठा. आता आपला साठा फेटून झालेला आहे, तयार झालेला आहे. आता आपण करंज्या करायला घेऊया. आता आपण एक पोळी लाटून घेऊया. आपली ही एक पोळी लाटून तयार झाली आहे. आता ही आपण ताटलीवर काढून ठेवूया. आता आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. आता आपण या पोळीला साठा लावून घेऊया. आणि त्याच्यावरती ही दुसरी पोळी ठेवूया आपण केलेली.
हात थोडा मी जास्त लावलाय साठा, याला थोडा कमी लावते. ही बाहेरची पोळी आहे ना. आता आपण गुंडाळी करून घेऊया. आता ह्याचे या दोन पोळ्यांच्या रोलचे आपण तुकडे करून घेऊया सुरीने. आता हा जो तुकडा कापलेला होता त्याच्या आपण पुरी लाटून त्याची करंजी तयार करायला घेऊया. यात सारण घालूया आता आपण खोबऱ्याचं. ही पुरी लाटून झाली आहे. आता आपण याच्यात सारण भरायला घेऊया. आता तेल तापलंय आणि मी आता करंजी टाकली आहे.
आता तेल तापल्यावर गॅसची फ्लेम मात्र मीडियमवर ठेवायची, लो टू मीडियम असंच ठेवायचं. आता थोडीशी लालसर झाली आहे करंजी, आता आपण काढून घेऊया. आता आपण दुसरी करंजी घालून घेऊया. करंजी आपण तळताना घाई नाही करायची, हे सगळं नाजूक काम आहे. थोडा वेळ गेला तरी चालेल, पण मंद ह्याच्यावर जरा तळून घ्यायच्या. आता आपण मोदक तळून घेऊया. आता आपल्या सुक्या खोबऱ्याच्या साठ्याच्या करंज्या आणि मोदक तयार झाले आहेत. आता आपण खायला घेऊया. सुक्या खोबऱ्याच्या साठ्याच्या करंजीच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.